नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. सायबर गुन्ह्याविरुद्ध उपाययोजना करण्यासाठी राज्यात किती कोटी रुपयांचा सायबर सुरक्षा प्रकल्प राबवण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाने घेतला आहे? आठशे सदतीस कोटी रुपयांचा. केंद्र सरकारच्या धर्तीवर कोणत्या राज्याने विश्वकर्मा योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे? महाराष्ट्र राज्याने. खनिज तेलाच्या जागतिक किमती पिंपामागे किती डॉलरवर पोहोचल्या आहेत? नव्वद डॉलरवर. भारताच्या फिनटेक क्षेत्राचा महसूल दोन हजार तीसपर्यंत किती अब्ज डॉलरवर पोहोचण्याचा अंदाज R B I governor Shaktikanta Das यांनी वर्तविला आहे? दोनशे अब्ज डॉलरवर. नवी दिल्लीतील प्रगती मैदानातील भारत मंडपम येथे जी वीस परिषदेच्या स्वागतासाठी किती फूट उंचीची नटराज मूर्ती उभारण्यात आली आहे? सत्तावीस फूट. दिल्ली येथे भारत मंडपम प्रवेशद्वाराजवळ जी वीस परिषदेच्या स्वागतासाठी उभारण्यात आलेली नटराज मूर्ती तमिळनाडूतील डॉट डॉट यांनी साकारली आहे. राधाकृष्णन यांनी. नोवाक जोकोविच कितव्यांदा अमेरिकन ओपन टेनिस स्पर्धेच्या सेमीफायनलमध्ये पोहोचला आहे? तेराव्यांदा. भारतीय पुरुष टेबल संघाने आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत कोणते पदक जिंकले? कांस्य पदक. आशियाई टेबल टेनिस स्पर्धा कोठे पार पडली? प्योंगयांग येथे. आशियाई टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय संघ कितव्या स्थानावर राहिला? तिसऱ्या स्थानावर. अशीच माहिती पाहण्यासाठी तसेच नेहमी अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच ही माहिती आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.